आषाढी एकादशीनिमित्त भक्तांची मांदियाळी पंढरपूरकडे रवाना होते. nashik सायकलिस्ट फाउंडेशन आयोजित सायकलवारीचे यंदाचे हे तेरावे वर्ष आहे. दिनांक वीस जून रोजी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान येथे सर्व सायकल वारकरी जमले. वारीचा ध्वज व एन सी एफचा झेंडा घेऊन भल्या पहाटे आयर्नमॅन निलेश झवर हे त्र्यंबकेश्वरला सायकलवर गेले. निवृत्तीनाथाचे दर्शन घेऊन गोल्फ क्लब मैदान येथे आले. रिमझिम पावसाच्या सरीने सायकलिस्टचा उत्साह वाढला. सजावट केलेल्या रथात भव्य दिव्य विठ्ठल मूर्तीची आरती झाली. जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री, मनपा उपायुक्त करिश्मा नायर, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्छाव, महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचे उपसंचालक संजय बारकुंड हे प्रमुख अतिथी म्हणून सायकल वारीला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात आरती झाली. सायकल वारीचे प्रणेते I P S Harish Baijal व छाया बैजल यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरुवात करण्यात आली. शंखनाद, पारंपरिक वाद्य व ढोल ताशांच्या गजरात सायकल वारीला प्रारंभ झाला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माऊली माऊली या गजरात सायकल वारकरी मार्गस्थ झाले. प्रत्येक सायकलस्वाराच्या सायकलला सायबर फसवणूकविषयी जागरूक राहण्याबाबत प्रबोधनात्मक संदेश बोर्ड लावण्यात आले. हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, चांडक सर्कल, गडकरी चौक, द्वारका, nashik रोड, सिन्नर, नांदूर शिंगोटे, नानज, लोणी, कोल्हार, राहुरी, अहमदनगर असा आजचा एकशे साठ किलोमीटरचा मार्ग होता. शिंदे फाटा येथे अक्षय निंबाळकर यांच्या वतीने चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली. विठू माऊली हॉटेल सिन्नर येथे सिन्नर सायकलिस्टच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी सिन्नरच्या माजी नगराध्यक्ष सविताताई लोणारे, कॅप्टन अनिकेत चव्हाणके व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. नांदूर शिंगोटे येथे प्रवीण जयभावे यांच्या वतीने स्वागत व चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली. नानज येथे राजेंद्र नानफड परिवार व संत ज्ञानेश्वर माऊली संस्थांच्या वतीने सकाळच्या न्याहारीची व्यवस्था करण्यात आली. ग्रामस्थांच्या वतीने भरभरून प्रेम आपुलकी सायकल वारकऱ्यांच्या प्रती जाणवली. लोणी येथे राठी परिवारच्या वतीने थंडगार सरबत घेऊन सायकल वारकरी तृप्त झाले. साई पंचवटी रेस्टॉरंट राहुरी येथे स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था करण्यात आली. मार्गात संत निवृत्तीनाथ महाराज पालखीची भेट झाली. पायीवारी व सायकलवारीचा मिलन सोहळा आनंददायी ठरला. एकमेकांना रामकृष्ण हरी जय हरी नामघोषात आपोआपच पाऊले व पॅडल पंढरीच्या दिशेने जणू पळतच होती. आजचा मुक्काम हुंडेकरी लॉन्सचे सर्वेसर्वा करीमभाई यांच्या वतीने करण्यात आला आहे. या वारीमध्ये तीनशे सायकल वारकरी सहभागी झाले आहेत. त्यामध्ये चाळीस महिला आहेत. वय वर्ष सोळा ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत सायकलप्रेमी सहभागी झाले आहेत.
एका पायाने सायकल चालविणारा सुनील पवार तसेच कृत्रिम पायाने सायकल चालवणारे बहिरू मते हे देखील सहभागी आहेत. तसेच दृष्टीहीन सायकलिस्ट खास करून मुंबईवरून या वारीत सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. दोन जणांना चालवता येणारी टँडम या सायकलवर ते वारी करत आहेत. त्यांचा देखील उत्साह जोरदार आहे. ही वारी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अध्यक्ष किशोर काळे, माजी अध्यक्ष राजेंद्र वानखेडे, प्रवीण कुमार खाबिया, उपाध्यक्ष अरुण पवार, डॉक्टर मनीषा रौंदळ, सचिव संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वारी प्रमुख माधुरी गडाख, प्रवीण कोकाटे, बजरंग कहाटे हे अतिशय छान नियोजन करत आहेत. तसेच संचालक प्रदीप भोसले, सुरेश डोंगरे, पंकजकुमार पाटील, नितीन कोटकर हे विशेष मेहनत घेत आहेत. ही वारी व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी cycle mechanic team, backup team, hydration team, ambulance team, food team सोबत आहेत. आजचे वातावरण आल्हाददायक असल्याने तसेच ठिकठिकाणी मार्गात पारंपरिक पद्धतीने वाद्य वाजवणारे वाजंत्री सायकलिंगचा उत्साह वाढवत आहेत. Dainik Bhramar, Nashik.